मित्रांनो, खरंच जर एखाद्या व्यक्तीला तुम्हाला सोडून गेली, धोका देऊन गेली, त्या व्यक्तीला जर पश्चाताप झाला पाहिजे त्यासाठी काय करायला पाहिजे प्रश्न पडले असेल किंवा अनेक मनामध्ये संकुचित भावना असतील, पण त्याआधी की तुम्ही जो त्रास सहन करताय, ती व्यक्ती तुम्हाला सोडून गेली, जो त्रास आहे, जी वेदना आहे, ज्या कल्पना आहेत, जे तुम्ही सहन करताय, त्या व्यक्तीला माहिती आहे की मी सोडून गेल्यानंतर तुम्हाला किती त्रास होणार आहे, तरी त्या व्यक्तीला तुमच्या भावनांची कदर नाही, किंमत नाही. सहज एका क्षणामध्ये तुम्हाला सोडून गेली, पण त्या व्यक्तीला तुम्हाला सोडून गेल्याचा पश्चाताप झाला पाहिजेच, कारण तुम्ही त्या व्यक्तीला एवढा जीव लावलेला असतो, कोणताही विचार मनामध्ये न आणता त्या व्यक्तीसाठी एवढं तुम्ही करता, पण तरी त्या व्यक्तीला तुमची किंमत राहत नाही, तरी ती व्यक्ती तुम्हाला सहजपणे सोडून जाते. आणि वारंवार आता एकदा झालेली चूक म्हणजे चूक असते, पण जे वारंवार होतात ते चूक नाही, ती मुद आता कित्येक जणांना त्या व्यक्तीची सवय झालेली असते, त्यामुळे वारंवार त्या व्यक्तीची आठवण येत राहते आणि त्यामुळे कुठेतरी कोणतंही काम करत असताना, कुठे जात असताना म्हणजे मनामध्ये कायम त्या व्यक्तीबद्दल विचार येतात, कुठे लक्ष लागत नाही, मन लागत नाही. त्यामुळे जो तुम्हाला त्रास होतोय, जो त्रास तुम्ही सहन करताय, त्या व्यक्तीला त्याचा काहीही फरक पडत नाही. पण मित्रांनो, त्या व्यक्तीला फरक पडला पाहिजे, त्यासाठी तुम्ही त्या व्यक्तीमध्ये अडकला असाल तर पूर्णपणे त्या व्यक्तीमधून बाहेर पडा, कारण त्या व्यक्तीला तुमची किंमत नाही, कदर नाही, काय गरज आहे तुम्ही त्याच्यामध्ये अडकून बसायचं, तुमचं आयुष्य कुठे आहे? कारण मित्रांनो, हे जीवन खूप खूप म्हणजे खूप छोटं आहे आणि हे जीवन खरंच बघायला गेलं तुम्ही थोडंसं बाहेर पडा, दुनियामध्ये फिरा, की एवढं मोठं की ह्या दुनियामध्ये जसं शिकण्यासाठी भरपूर काही गोष्टी आहेत की ज्यातून खरंच तुम्ही असं काही करू शकता ज्यामध्ये त्या व्यक्तीला पश्चाताप झालाच पाहिजे, पण त्यासाठी तुम्हाला थोडंसं बाहेर पडलं पाहिजे. द्या सोडून त्या व्यक्तीला, काय गरज आहे त्या व्यक्तीमध्ये अडकायची? कुठेतरी सक्सेस व्हा, स्ट्रगल करा. मित्रांनो, त्यासाठी मी एक गोष्ट सांगेल, तीन महिनं स्वतःला एका रूममध्ये बंद करून ठेवा, मोबाईल बंद करा पूर्णपणे, स्टोरी, इन्स्टा, व्हॉट्सअप, फेसबुक पूर्ण बंद करून टाका. जोपर्यंत तुम्ही ह्या गोष्टी करत नाही तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये खरंच काय होणार नाही. तुम्हाला जर सक्सेस व्हायचं असेल तर ह्या गोष्टीपासून लांब व्हा. आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या सोशल मीडिया, फेसबुक, इन्स्टापासून ज्यावेळेस लांब होणार आहे, ज्यावेळेस तुम्ही इन्स्टावर, फेसबुकवर ॲक्टिव्ह नाही येणार, त्यावेळेस त्या व्यक्तीला हळूहळू तुमची आठवण येत राहणार आहे. आणि ज्यावेळेस त्या व्यक्तीला तुमची हळूहळू आठवण येणार आहे त्यावेळेस तिला तुमची किंमत कळणार आहे. आणि तुम्ही त्या तीन महिन्यामध्ये एवढं स्वतःला डेव्हलप करा, नवीन स्किल शिका आणि ज्यावेळेस तुम्ही त्या रूमच्या बाहेर तीन महिन्यांनी पडणार आहे त्यावेळेस एवढं स्वतःला सक्सेस करा, एवढं सक्सेस करा की ज्यावेळेस तुम्हाला ती व्यक्ती बघणार आहे त्यावेळेस तुमच्या पाठीमागे लागणार आहे. पण तुम्ही त्या व्यक्तीला जवळही येऊन द्यायचं नाही. त्या व्यक्तीला हळूहळू पश्चाताप होत जाईल की तुम्ही की तुम्हाला सोडून तिने त्या व्यक्तीने चूक केली. त्यासाठी मित्रांनो स्ट्रगल करा, थोडंसं स्वतःला सिद्ध करा. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वतः सिद्ध होणार आहे, ज्यावेळेस स्वतः तुम्ही कुठंतरी काहीतरी गोष्ट अचीव करणार आहे, त्यावेळेस कुठंतरी आईवडिलांचं नाव खरंच खूप मोठं होणार आहे. ज्यावेळेस गर्वाने आईवडिलांचं नाव मोठं होणार आहे त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस तुम्ही जे अचीव केलं आहे त्याचा आनंद तुम्हाला भेटणार आहे. आणि ज्यावेळेस ती व्यक्ती तुम्हाला सोडून गेली, पण ज्यावेळेस तुम्ही ही एखादी गोष्ट अचीव करचाल त्यावेळेस तिच्यापेक्षाही भारी व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे, तिच्यापेक्षाही जास्त प्रेम करणारी व्यक्ती तुम्हाला भेटणार आहे. जे जीवन आहे ते सुंदर बनवा आणि आयुष्य खरंच छोटंसं आहे, एकदाच भेटतं, ते आयुष्य मनापासून आनंदाने जगा. आणि मित्रांनो खरंच व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन मोटिवेशन व्हिडिओ जर बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.